नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, गेल्या 2 महिन्यापासून अनुदानाच्या मानधनाच्या प्रतीक्षेत असलेल्या निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, मार्च आणि एप्रिल महिन्याचं थकीत असलेलं अनुदान मानधन हे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मार्च महिन्याचे 1500 आणि एप्रिल महिन्याचे 1500 असे एकत्रितपणे ₹3000 या निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे जमा करण्यासाठी सुरुवात ही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, डिसेंबर 2024 पासून आधार संलग्न बँक खाते ज्यांची आधारची माहिती किंवा इतर KYCची माहिती पूर्ण झालेली आहे अशाच लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा केलं जात होतं. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचं अनुदान देखील मानधन देखील डीबीटीच्या माध्यमातूनच लाभार्थ्यांना द्यायला मंजुरी दिलेली आहे. आणि अशाच प्रकारे आता ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च इथपर्यंत अनुदानाचं वितरण करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली होती आणि एप्रिलचा निधी वितरित करण्यात आलेला होता, परंतु त्याचं वितरण लाभार्थ्यांच्या खात्यावरती करण्यात आलेलं नव्हतं. तर आता मार्च आणि एप्रिल महिन्याचं थकीत असलेलं अनुदान आणि थकीत असलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ते मानधन अनुदान वितरित करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाहीत अशा लाभार्थ्यांना आपले खाते आधार संलग्न करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते आधार संलग्न झालेले आहेत, परंतु आधार संलग्न असलेलं बँक खातं बंद आहे, याच्यामुळे त्याची देखील बँकेमध्ये जर KYCची प्रक्रिया वगैरे असेल तर ती पूर्ण करण्यासाठी सांगण्यात येत आहे, जेणेकरून आपल्याला त्या खात्यामधील पैसे काढता येतील किंवा ते खातं आपल्याला वापरता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे थकीत असलेल्या लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.